याकोबाचे पत्र अध्याय 1 मराठी. याकोबाचे पत्र अध्याय 1. याकोबाचे पत्र अध्याय 1. निरनिराळ्या विषयावर व्यवहार्य असा उपदेश. निरनिराळ्या विषयावर व्यवहार्य असा उपदेश. 12 वंशातील पांगलेल्या लोकास परमेश्वराचा व प्रभू येशू ख्रिस्ताचा दास याकोब याचा सलाम. माझ्या बंधूंनो, नाना प्रकारच्या संकटांनी तुमची परीक्षा होते तेव्हा तुम्ही केवळ आनंदच माना. तुम्हास ठाऊक आहे की तुमच्या विश्वासाची परीक्षा उतरल्याने तुम्हास धीर उत्पन्न होतो आणि धीराला आपले कार्य पूर्ण करू द्या, यासाठी की तुम्ही कशातही उणे न होता सिद्ध व परिपूर्ण व्हावे. तुम्हापैकी जो कोणी ज्ञानाने उणा असेल त्याने ते परमेश्वराजवळ मागावे, म्हणजे ते त्याला मिळेल, कारण तो कोणास दोष न लावता सर्वांस दातृत्वाने देतो. पण त्याने काही संशय न धरता विश्वासाने मागावे. संशय धरणारा वाऱ्याने लोटलेल्या व उचंबळलेल्या समुद्राच्या लाटेसारखा आहे. असा मनुष्य दोन मनाचा असून आपल्या सर्व मार्गात चंचल असतो. आपणाला प्रभूपासून काही मिळेल असे त्याने समजू नये. साध्या स्थितीतील बंधूने आपल्या उच्च स्थितीविषयी अभिमान बाळगावा आणि धनवानाने आपल्या दीन स्थितीविषयी अभिमान बाळगावा, कारण तो गवताच्या फुलासारखा नाहीसा होईल. सूर्य तीव्र तेजाने उगवला, त्याने गवत कोमजविले, त्याचे फूल गळाले आणि त्याच्या रूपाची शोभा गेली. याप्रमाणे धनवानही आपल्या उद्योगाच्या भरात कोमेजून जाईल. जो मनुष्य परीक्षेत टिकून राहतो तो धन्य, कारण आपणावर प्रीती करणाऱ्यास परमेश्वराने देऊ केलेला जीवनी मुकुट परीक्षेस उतरल्यावर त्यास मिळेल. कोणाची परीक्षा होत असता परमेश्वराने त्याला मोहात घातले असे त्याने म्हणू नये, कारण परमेश्वराला वाईट गोष्टींचा मोह होत नाही आणि तो स्वतः कोणाला मोहात पाडत नाही. तर प्रत्येक मनुष्य आपल्या वासनेने ओढलेला व भुलवलेला असा मोहात पडतो. मग वासना गर्भवती होऊन पापाला जन्म देते आणि पाप परिपक्व झाल्यावर मरणास उपजविते. माझ्या प्रिय बंधूंनो, फसू नका. प्रत्येक उत्तम देणगी व प्रत्येक पूर्ण दान वरून आहे.
ते ज्याला विकार नाही व जो फिरण्याने छायेत जात नाही अशा प्रकारच्या पित्यापासून उतरते. त्याने आपल्या इच्छेने आपल्याला सत्य वचनाने जन्म दिला, यासाठी की आपण त्याच्या सृष्ट वस्तूतील जसे काय प्रथम फळ व्हावे. खरे धर्माचरण, खरे धर्माचरण. माझ्या प्रिय बंधूंनो, तुम्हास हे कळते. यास्तव प्रत्येक मनुष्य ऐकावयास शीघ्र, बोलावयास सावकाश, रागास मंद असा असावा. कारण मनुष्याच्या रागाने परमेश्वराच्या न्यायत्वाचे कार्य घडत नाही. यास्तव सर्व मलिनता व उचंबळून आलेला वैरभाव सोडून तुमच्या जीवाचे तारण करण्यास समर्थ असे मुळावलेले वचन सौम्यतेने स्वीकारा. वचनाप्रमाणे आचरण करणारे असा, केवळ ऐकणारे असू नका. अशाने तुमची भुलवणूक होते. कारण जर कोणी वचन नुसते ऐकून त्याप्रमाणे कृती करत नाही, तर तो आरशात आपले शारीरिक मुख पाहणाऱ्या मनुष्यासारखा आहे. तो स्वतःला पाहून तेथून निघून जातो आणि आपण कसे होतो हे तेव्हाच विसरतो. परंतु स्वातंत्र्याच्या पूर्ण नियमावर नजर टाकून जो त्याचकडे लक्षपूर्वक पाहत राहतो, तो ऐकून विसरणार असा न होता कृती करणारा होतो व आपल्या करण्यात धन्यता मिळवतो. मी धर्माचरण करणार आहे असे कोणाला वाटत असून तो आपल्या जिभेला आळा घालत नाही आणि आपल्या मनाची भूल करून घेतो, तर त्याचे धर्माचरण व्यर्थ आहे. परमेश्वर पिता याच्या दृष्टीने शुद्ध व निर्मळ धर्माचरण म्हणजे अनाथ व विधवा यांचा त्यांच्या संकटात समाचार घेणे व स्वतःला जगाच्या कलंकापासून राखणे हे आहे. याकोबाचे पत्र अध्याय 2 मराठी. याकोबाचे पत्र अध्याय 2. याकोबाचे पत्र अध्याय 2. श्रीमंत आणि गरीब यांच्याशी वागणूक. श्रीमंत व गरीब यांच्याशी वागणूक. माझ्या बंधूंनो, गौरवशाली प्रभू म्हणजे आपला प्रभू येशू ख्रिस्त ह्याचवर विश्वास ठेवणाऱ्या तुम्हाकडे तोंड पाहून वागणे असू नये. सोन्याची अंगठी घातलेला व भडक वस्त्रे ल्यालेला असा एखादा मनुष्य तुमच्या सभास्थानात आला आणि भिकारी वस्त्रे पांघरलेला एक दरिद्री आला, तुम्ही भडक वस्त्रे ल्यालेल्या इस्माकडे नजर लावून म्हणता, ही चांगली जागा आहे, इथे बसा. आणि दरिद्र्याला म्हणता, तू इथे उभा राहा किंवा माझ्या पायासनाजवळ खाली बैस.
तर तुम्ही भ्रांतीत पडला की नाही? आणि दुर्विचार बाळगणारे न्यायाधीश तुम्ही झाला की नाही? माझ्या प्रियबंधूंनो, ऐका. लोकदृष्टीने जे दरिद्री त्यास विश्वासासंबंधाने धनवान होण्यास आणि जे राज्य परमेश्वराने आपणावर प्रीती करणाऱ्यास देऊ केले आहे त्याचे वारीस होण्यास त्याने निवडलेले आहे की नाही? पण तुम्ही दरिद्र्यांचा अपमान केला आहे. धनवान लोक तुम्हावर जुलूम करतात की नाहीत? आणि तेच तुम्हास न्यायसभात ओढून नेतात की नाहीत? ज्या उत्तम नावावरून तुम्हास नाव मिळाले आहे त्याची ते निंदा करतात की नाही? तथापि तू आपल्यासारखी आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कर. ह्या शास्त्रलेखातील राजमान्य नियम तुम्ही पूर्ण पाळता तर बरे करता. परंतु जर तुम्ही तोंड पाहून वागता तर पाप करता आणि नियमशास्त्राचे उल्लंघन करणारे असे दोषी ठरता. जो कोणी संपूर्ण नियमशास्त्र पाळून एका नियमाविषयी चुकतो तो सर्वाविषयी दोषी होतो. व्यभिचार करू नको असे ज्याने सांगितले त्यानेच नरहिंसा करू नको हेही सांगितले. तू व्यभिचार न करता नरहिंसा करतोस तरी नियमशास्त्र उल्लंघनारा होतोस. स्वतंत्रतेच्या नियमाने तुमचा न्याय ठरणार आहे असे समजून बोला व वागणूक करा, कारण ज्याने दया केली नाही त्याचा न्याय दयेवाचून होईल. दया न्यायावर प्रतिष्ठा मिरवते. श्रद्धा आणि कार्यांवर सूचना. श्रद्धा आणि कार्यांवर सूचना. माझ्या बंधूंनो, मला विश्वास आहे असे कोणी म्हणत असून तो क्रिया करत नाही तर त्यापासून काय लाभ? तो विश्वास त्याला तारावयास शक्तिमान आहे काय? भाऊ किंवा बहीण ही उघडी आहेत, त्यास रोजच्या अन्नाची वाण आहे. आणि तुम्हामधील कोणी त्यास म्हणतो, सुखाने जा, ऊब घ्या व तृप्त व्हा, पण त्यांच्या शरीराला पाहिजे ते त्यास तुम्ही देत नाही तर त्यापासून काय लाभ? याप्रमाणे विश्वासाबरोबर जर क्रिया नाहीत तर तो जात्या निर्जीव आहे. कोणी म्हणेल, तुला विश्वास आहे आणि मला क्रिया आहेत. क्रियांवाचून तू आपला विश्वास मला दाखव आणि मी आपला विश्वास माझ्या क्रियांनी तुला दाखवील. एक परमेश्वर आहे असा विश्वास तू धरतोस हे बरे करतोस. भूतेही विश्वास धरतात व कापतात.
अरे असमंजस मनाच्या मनुष्या, क्रियांवाचून विश्वास निरर्थक आहे हे समजावयास तुला हवे काय? आपला बाप अब्राहम याने आपला पुत्र इसहाक याला यज्ञवेदीवर अर्पण केले. यात तो क्रियांनी नीतिमान ठरला नाही काय? विश्वास त्याच्या क्रियांसहित कार्य करीत होता आणि क्रियांनी विश्वास पूर्ण झाला हे तुला दिसते. अब्राहमाने परमेश्वरावर विश्वास ठेवला आणि हे त्याला नीतिमत्व असे मोजण्यात आले आणि त्याला परमेश्वराचा मित्र म्हणण्यात आले. हा शास्त्रलेख पूर्ण झाला. तर मग केवळ विश्वासाद्वारे नव्हे तर क्रियांनी मनुष्य नीतिमान ठरतो हे तुम्ही पाहता. तसेच रहाब वेश्याने देखील जासुदांचा पाहुणचार केला व त्यास दुसऱ्या वाटेने लावून दिले. यात ती क्रियांनी नीतिमान ठरली नाही काय? जसे शरीर आत्म्यावाचून निर्जीव आहे तसा विश्वास ही क्रियांवाचून निर्जीव आहे. याकोबाचे पत्र अध्याय 3 मराठी. याकोबाचे पत्र अध्याय 3. याकोबाचे पत्र अध्याय 3. जीभ ताब्यात ठेवणे. जीभ ताब्यात ठेवणे. माझ्या बंधूंनो, तुम्ही बहुत शिक्षक होऊ नका, कारण तुम्हास माहीत आहे की आपणास अधिक दंड होईल. आपण सगळेच पुष्कळ गोष्टींविषयी चुकतो. जर कोणी बोलण्यात चुकत नाही तर तो पूर्ण मनुष्य, तो सर्व शरीरही कह्यात ठेवण्यास शक्तिमान आहे. घोडेही आपल्या ताब्यात राहावे म्हणून आपण त्यांच्या तोंडात लगाम घातला तर त्यांचे सर्व शरीर आपल्याला फिरविता येते. तारवेही पहा, ती एवढी मोठी आहे व प्रचंड वाऱ्याने लोटून जात असतात, तरी सुकानदाराची इच्छा असते तिकडे ती अगदी लहानशा सुकानाने फिरवतात. तशीच जीभ ही लहानसे अंग असून मोठ्या गोष्टींची फुशारकी मारते. पहा किती थोडका विस्तव केवढ्या मोठ्या रानाला पेटवितो. जीभ ही आग आहे, ती अनितीचे भुवन आहे. आपल्या अवयवात सर्व शरीर मलिन करणारा अवयव जीभ आहे. ती भवचक्राला आग लावणारी आणि नरकाने पेटलेली अशी आहे. श्वापदे, पक्षी, सरपटणारे प्राणी व समुद्रातील जीव या प्रत्येकाचा स्वभाव मनुष्य स्वभावाला वश झाला आहे आणि होत आहे. परंतु मनुष्यांपैकी कोणीही जिभेला वश करावयास समर्थ नाही. ती शांतिरहित असून दुष्ट आहे व प्राणघातक विषाने भरलेली आहे. तिच्या योगे प्रभुपिता याची आपण स्तुती करतो आणि परमेश्वराच्या प्रतिमेप्रमाणे केलेल्या मनुष्यास तिच्याच योगाने शाप देतो. एकाच तोंडातून स्तुती व शाप निघतात. माझ्या बंधूंनो, अशी गोष्ट व्हावी हे उचित नाही. झऱ्याच्या एकाच छिद्रातून गोड पाणी व कडू पाणी कधी निघते काय? माझ्या बंधूंनो, अंजिराला जैतुनाची फळे आणि द्राक्षवेलाला अंजीर येतील काय? तसेच खाऱ्या पाण्यातून गोड पाणी निघणार नाही. खोटे व खरे ज्ञान, खोटे व खरे ज्ञान. तुम्हामध्ये ज्ञानी व समंजस कोण आहे? त्याने ज्ञानजन्य लीनतेने सदाचाराच्या योगे आपली कृत्ये दाखवावी. पण तुमच्या मनात तीव्र मत्सर व तट पाडण्याचा स्वभाव आहे तर सत्याविरुद्ध ताठा मिरवू नका व लबाडी करू नका. हे ज्ञान वरून उतरत नाही, तर ते ऐहिक, इंद्रियजन्य, पैशाचिक असे आहे. कारण जेथे मत्सर व तट पाडण्याचा स्वभाव आहे तेथे अव्यवस्था व प्रत्येक कुकर्म आहे. वरून येणारे ज्ञान हे मुळात शुद्ध असते. शिवाय ते शांतिप्रिय, सौम्य, समजूत होण्याजोगे, दया व सत्फले यांनी पूर्ण, अपक्षपाती, निर्भय असे आहे आणि शांतता करणाऱ्यांसाठी धार्मिकतारूपी फळ देणारे बी शांतीने पेरले जाते. याकोबाचे पत्र अध्याय 4 मराठी. याकोबाचे पत्र अध्याय 4. याकोबाचे पत्र अध्याय 4. पक्षकलहाबाबत सूचना. पक्षकलहाबाबत सूचना. तुम्हामध्ये लढाया व भांडणे कोठून उत्पन्न होतात? तुमच्या अवयवात ज्या वासना लढाई करतात त्यापासून की नाही? तुम्ही लोभ धरता तरी तुम्हास प्राप्त होत नाही. तुम्ही घात व हेवा करता तरी इष्ट ते मिळवण्यास तुम्ही समर्थ नाही. तुम्ही भांडता व लढता, तुम्ही मागत नाही, यामुळे तुम्हाला प्राप्त होत नाही. तुम्ही मागता परंतु तुम्हास मिळत नाही, कारण तुम्ही अयोग्य प्रकारे मागता, म्हणजे तुमच्या चैनीकरता खर्चावे म्हणून मागता. अहो व्यभिचारिणो, जगाची मैत्री ही परमेश्वराबरोबर वैर आहे हे तुम्हास ठाऊक नाही काय? जो कोणी जगाचा मित्र होण्यास पाहतो तो परमेश्वराचा वैरी ठरला आहे. जो आत्मा त्याने आपल्या ठाई ठेवला तो परप्रेमाची ईर्ष्या धरतो. हे शास्त्राचे म्हणणे व्यर्थ असे तुम्हास वाटते काय? तो अधिक कृपादान देतो. यास्तव शास्त्र म्हणते, परमेश्वर गर्विष्ठांचा विरोध करतो आणि लीनास कृपादान देतो. यास्तव परमेश्वराच्या अधीन व्हा, सैतानाविरुद्ध आडवे व्हा, म्हणजे तो तुम्हापासून पळेल. परमेश्वराजवळ या, म्हणजे तो तुम्हाजवळ येईल. पापीजन हो, हात शुद्ध करा. अहो द्विबुद्धीच्या लोकांनो, आपली अंतकरणे पवित्र करा. कष्टी व्हा, शोक करा, रडा. तुमच्या हसण्याचा शोक व तुमच्या आनंदाचा विषाद हो. प्रभूसमोर नम्र व्हा, म्हणजे तो तुम्हास उंच करील. बंधूंनो, एकमेकाविरुद्ध बोलू नका. जो बंधुविरुद्ध बोलतो व आपल्या बंधूला दोष लावतो तो नियमशास्त्राविरुद्ध बोलतो व नियमाला दोष लावतो. जर तू नियमाला दोष लावतोस तर तू नियम पाळणारा नाहीस, न्यायाधीश आहेस. नियमकर्ता व न्यायाधीश असा एकच आहे. तो तारावयास व नाश करावयास समर्थ आहे. आपल्या शेजाऱ्यास दोष लावणारा तू कोण? बढाई मारू नये म्हणून इशारा. बढाई मारू नये म्हणून इशारा. आहा, जे तुम्ही म्हणता की आपण आज उद्या अमुक शहरी जाऊ, तेथे एक वर्ष घालू आणि व्यापार करून पैसा मिळवू, त्या तुम्हाला उद्याचे समजत नाही. तुमचे आयुष्य काय आहे? तुम्ही वाफ आहात, ती थोडा वेळ दिसते आणि मग नाहीशी होते. असे न म्हणता प्रभूची इच्छा असेल तर आपण जगू व अमुक अमुक करू असे म्हणा. आता तुम्ही आपल्याला फुशारकी मारता येते म्हणून अभिमान बाळगता, पण अशा प्रकारची सर्व फुशारकी वाईट आहे. चांगले करणे कळत असून जो त्याप्रमाणे वागत नाही त्याला ते पाप आहे. याकोबाचे पत्र अध्याय 5 मराठी.
याकोबाचे पत्र अध्याय 5. याकोबाचे पत्र अध्याय 5. श्रीमंतांनी केलेल्या जुलमाचे प्रतिफळ. श्रीमंतांनी केलेल्या जुलमाचे प्रतिफळ. अहो धनवानांनो, जे कष्ट तुम्हाला होणार त्याविषयी आक्रोश करीत रडा. तुमचे धन नासले आहे व तुमच्या वस्त्राला कसर लागली आहे. तुमचे धन नासले आहे, तुमच्या वस्त्राला कसर लागली आहे. तुमचे सोने व तुमचे रुपे यास जंग चढला आहे. त्यांचा तो जंग तुमच्या विरुद्ध साक्ष होईल आणि तो अग्निसारखा तुमचा देह खाईल. तुमचे धन साठविणे शेवटल्या दिवसात झाले. पहा, ज्या कामकऱ्यांनी तुमची शेते कापली आहेत त्यांची तुम्ही अडवणूक ठेवलेली मजुरी ओरडत आहे आणि कापणाऱ्यांच्या आरोळ्या सेनाधीश प्रभूच्या कानी गेल्या आहेत. तुम्ही पृथ्वीवर चैनबाजी व विलास केला आहे. वधाच्या दिवशी तुम्ही आपल्या मनाची तृप्ती केली आहे. धार्मिकास तुम्ही दोषी ठरविले, त्याचा घात केला, तो तुम्हास अडवित नाही. सोशिकपणा बाळगावा म्हणून बोध. सोशिकपणा बाळगावा म्हणून बोध. अहो बंधूंनो, प्रभूच्या आगमनापर्यंत धीर धरा. पहा, शेतकरी भूमीच्या मोलवान पिकाची वाट पाहत असता त्यास पहिला व शेवटला पाऊस मिळेपर्यंत त्याविषयी तो धीर धरतो. तुम्हीही धीर धरा. आपली अंतःकरणे स्थिर करा, कारण प्रभूचे आगमन जवळ आले आहे. बंधूंनो, तुम्ही दोषी ठरू नये म्हणून एकमेकावर चिडून कुरकुर करू नका. पहा, न्यायाधीश दाराजवळ उभा आहे. बंधूंनो, जे संदेष्टे प्रभूच्या नावाने बोलले त्यांचे दुःख सहन व त्यांचा धीर याविषयी कित्ता घ्या. पहा, ज्यांनी सहन केले त्यास आपण धन्य म्हणतो. तुम्ही इयोबाच्या धीराविषयी ऐकले आहे आणि प्रभूकडून जो त्याचा शेवट झाला तो पाहिला आहे. यावरून प्रभू फार कनवाळू व दयाळू आहे हे तुम्ही पाहिले. माझ्या बंधूंनो, मुख्यतः शपथ वाहू नका. स्वर्गाची, पृथ्वीची किंवा कोणतीही दुसरी शपथ वाहू नका. तुम्ही दोषी ठरू नये म्हणून तुम्हास होय म्हणावायचे तर होय म्हणा, नाही म्हणावायचे तर नाही म्हणा.
प्रार्थनेचे सामर्थ्य. प्रार्थनेचे सामर्थ्य. तुम्हापैकी कोणी दुःख भोगीत आहे काय? त्याने प्रार्थना करावी. कोणी आनंदित आहे काय? त्याने स्तोत्रे गावी. तुम्हापैकी कोणी दुखनाईत आहे काय? त्याने मंडळीच्या वडिलांना बोलवावे आणि त्यांनी प्रभूच्या नावाने त्याला तेल लावावे व त्याचवर ओणवून प्रार्थना करावी. विश्वासाची प्रार्थना दुखनाईतास वाचवील. प्रभू त्याला उठवील आणि त्याने पापे केले असतील तरी त्याला क्षमा होईल. यास्तव तुम्ही निरोगी व्हावे म्हणून आपली पातके एकमेकाजवळ कबूल करून एकमेकांसाठी प्रार्थना करा. धार्मिकांची प्रार्थना कार्य करण्यात फार प्रबळ असते. एलिया आपल्यासारख्या स्वभावाचा मनुष्य होता. त्याने पाऊस पडू नये अशी आग्रहाने प्रार्थना केली आणि 3.5 वर्षपर्यंत पृथ्वीवर पाऊस पडला नाही. पुन्हा त्याने प्रार्थना केली तेव्हा आकाशाने पाऊस पाडला आणि भूमीने आपले फळ उपजविले. माझ्या बंधूंनो, तुम्हामधील कोणी सत्यापासून बहकला आणि त्याला कोणी माघारे फिरवले तर पापी मनुष्याला त्याच्या भ्रांतिमय मार्गापासून फिरविणारा तो त्याचा जीव मरणापासून तारील व पापाची रास झाकली असे त्याने समजावे.